मी माझं नाव सांगू शकत नाही, कारण जर नाव सांगितलं तर कदाचित माझ्या मागचा तो इथेही येईल. गेल्या काही महिन्यांपासून शहरात एक विचित्र गोष्ट वाढली आहे. रात्री 1 ते 3 या वेळेत शहरातील काही CCTV कॅमेऱ्यात लोकांची दुसरी प्रतिमा दिसते. हो, अगदी त्यांचीच कॉपी, पण दुसरी प्रतिमा कॅमेऱ्यातून बाहेर यायचा प्रयत्न करताना दिसते. लोक याला glitch, server bug, AI hallucination बोलतात, पण मी त्यातला पहिला जिवंत पुरावा आहे की ते ग्लिच नाही, ते काहीतरी वेगळंच आहे, काहीतरी जिवंत. मी एका प्रायव्हेट CCTV monitoring कंपनीत काम करतो. रात्रीची शिफ्ट 12 ते सकाळी 7. जास्त काम नसतं, फक्त स्क्रीन बघायच्या. त्या रात्री माझ्या स्क्रीनवर एका सोसायटीचा कॅमेरा ब्लिंक होऊ लागला. पहिल्यांदा वाटलं नेटवर्क प्रॉब्लेम असेल, पण मग मी पाहिलं, कॅमेऱ्यातील जिन्याच्या टोकाशी एक माणूस उभा होता आणि तो मीच होतो. मी मॉनिटरसमोर गोठलो. तो माणूस माझ्यासारखाच अवतार, तीच शर्ट, तीच दाढी, तीच जखम जी मला 2 दिवसांपूर्वी पडली होती. पण त्याचे डोळे माझ्यासारखे नव्हते. ते पूर्ण काळे होते, एखाद्या खोल विहिरीसारखे. तो कॅमेऱ्याकडे बघत नव्हता, सरळ माझ्याकडे बघत होता. जणू स्क्रीनच्या पलीकडेही त्याला मी दिसत होतो. मी ऑफिसमध्ये एकटाच होतो. मी कुजबुजलो, "कोण आहेस तू?" त्याने हळूच ओठ उघडले आणि माझ्याच आवाजात म्हणाला, "तू नाहीस, आता मी येतो." ते ऐकताच स्क्रीन काळी पडली. ऑफिसच्या कॉरिडॉरमध्ये पावलांचे आवाज यायला सुरुवात झाली. मी CCTV check केला. कॉरिडॉरमधल्या कॅमेऱ्यात तो दिसत होता. तो कॅमेऱ्यातला माझा कॉपी. तो सरळ ऑफिसच्या दाराकडे येत होता. त्याच हालचाली, पण चेहरा तरीही मृतासारखा. मी भीतीने खुर्ची ढकलून मागे सरकलो. दाराची नॉब फिरली. एक आवाज. मी स्क्रीनकडे पाहिलं. कॅमेऱ्यात तो दाराजवळ उभा, पण ऑफिसच्या काचेच्या दरवाजात तो दिसत नव्हता. जणू कॅमेऱ्यातला त्याचा आकार वास्तवात नव्हता. मला तेव्हा लक्षात आलं, हे डिजिटल प्रतिबिंब, माणूस नाही. हे मला रिप्लेस करायला निघालेलं काहीतरी दुसरंच आहे. त्याचा आवाज अचानक माझ्या कानात घुमला, तू स्क्रीनकडे बघतोस म्हणून तू जिवंत आहेस. एकदा तरी नजरा फिरव आणि मी तुझी जागा घेईन. माझ्या सर्व मॉनिटर्सवर, वेगवेगळ्या CCTV फीड्सवर एकच गोष्ट दिसायला लागली. मी वेगवेगळ्या जागी एकाच वेळी. एका पार्कमध्ये मी उभा, एका रस्त्याच्या कडेला मी धावत, एका मॉलमध्ये मी काचेसमोर बघत, एका रुग्णालयाच्या कॉरिडॉरमध्ये मी जमिनीवर बसलेला. मी सिस्टीम रिबूट करायला गेलो तेवढ्यात त्या प्रतिमांनी हळूच कॅमेऱ्याकडे तोंड वळवलं. चार वेगवेगळ्या स्क्रीनवर चार मी माझ्याकडे हसत होते. त्यांची हसू माझं नव्हतं. अचानक मॉनिटरमधला एक मी म्हणाला,
डिजिटल जगात जे हरवतं ते कुठेतरी जिवंत राहतं. तू रोज इतरांचं जीवन कॅमेऱ्यात बंद करून पाहतोस. आज तुझं जीवन कॅमेऱ्यात कैद झालंय.
स्क्रीनमधून त्याचा हात किनाऱ्यावरून पुढे सरकू लागला, जणू पिक्सल्स ओलांडून वास्तविकतेत येत होता. मी भीतीने खुर्ची मागे ढकलली, पण उशीर झाला होता. त्यानं स्क्रीनमधून एका क्षणात माझ्या मानेला स्पर्श केला. थंड, मृत, विजेसारखा. माझं शरीर गोठलं, श्वास अडकला. ते क्षणभराचं होतं. स्क्रीन काळी पडली. मी जागा झालो तेव्हा मी माझ्या ऑफिसच्या चेअरवर होतो. सगळं नॉर्मल, मॉनिटर्स ठीक. पण जेव्हा मी CCTVमध्ये स्वतःचा लाईव्ह फीड पाहिला, त्यातला मी डोळे न झाकता माझ्याकडे थेट बघत हसत होता. मी इथे आहे, तो तिथे आहे, पण मी खरोखर बाहेर आहे का, की मीच त्या स्क्रीनमध्ये अडकलो आहे आणि बाहेर चालतं ते माझं कॉपी आहे? मी तुम्हाला हे सांगतोय कारण आज सकाळी माझ्या फोनवर एक नोटिफिकेशन आली, "New device logged in as you on 14 cameras." तेव्हा मला समजलं, तो अजून संपलेला नाही. तो माझ्या शोधात आहे आणि पुढचा नंबर कदाचित कुठल्याही कॅमेऱ्यात दिसणाऱ्या तुमच्या प्रतिमेचा असेल.